रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजची ब्रेकिंग न्यूज. माननीय गट विकास अधिकारी आणि सहा गट विकास अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 30/9/2025 रोजी ग्रामपंचायत डोंगरगाव, तालुका देवळा येथे तुती लागवड व रेशीम उद्योग कार्यशाळा माननीय गट विकास अधिकारी आणि माननीय सहा गट विकास अधिकारी यांचे मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. श्री संकेत पवार, ग्रामपंचायत अधिकारी यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. सदर कार्यशाळेस श्रीमती नलिनी खैरनार, विस्तार अधिकारी कृषी यांनी रेशीम उद्योगविषयी उपस्थितांना माहिती दिली. सचिन थेल, विस्तार अधिकारी कृषी यांनी मग्रारोह योजनेअंतर्गत तुती लागवडीसाठी अनुदानाविषयी माहिती दिली. श्री तुषार थोरात, तुती लागवड केलेले शेतकरी यांनी रेशीम उद्योगाबद्दल बारकावे शेतकऱ्यांना समजावून सांगितले. कार्यशाळेस श्री वाळके, समन्वयक MSRLM, Shrimati Shewale, समन्वयक MSRLM, Shri Kunal Chavan, तांत्रिक अधिकारी मग्रारोह योजनेअंतर्गत कक्ष, तसेच डोंगरगावचे सरपंच, उपसरपंच, डोंगरगाव, मेशी, देवपूरपाडे, मालपाटणे, निंबोळा येथील शेतकरी तसेच बचत गटातील महिला उपस्थित होत्या. आपण बघत होते रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.
दर आला तर त्याला जवळपास 2,19,000 रुपये एका बॅचचे 30 दिवसाचे मिळाले. तर याच्यासाठी हलकी जमीन, पाण्याच्या वेळाचं प्रमाण सांगते की हलकी जमीन असेल तर 4 ते 6 दिवसातनं एकदा पाणी द्यावं लागतं. मध्यम जमीन असेल तर 7 ते 8 दिवसातून आणि भारी जमीन असेल तर 8 ते 10 दिवसातून एकदा पाणी द्यावं लागतं. त्यामुळे ह्या पिकाला पाण्याची पण जास्त गरज नाही. तसंच रेशीमसाठी आपल्याला जे लागवड करताना V1 जातीची जो जवळपास 1 एकरमध्ये तुम्ही गांजाची लागवड केली तर त्यापासून मिळणारं उत्पन्न आणि रेशीम शेतीपासून मिळणारं उत्पन्न याचं कंपॅरिझन केलं असता तर रेशीम उद्योग नक्कीच परवडणारा आहे. रेशीम उद्योगात पहिल्या वर्षी 8 ते सुतीपासून मिळणारा पाला जो 8,000 ते 10,000 एवढा किलो पाला सुतीपासून मिळतो. नंतर त्याच्यापासून जर आपण 3 बॅग घेतल्या तर प्रत्येक बॅगमध्ये 100-100 अशी 300 अंडीपुंज संख्या.
कृषीचे विस्तार अधिकारी माननीय सचिन थैल साहेब आणि विस्तार अधिकारी कृषी खैरनार मॅडम या कार्यशाळेसाठी आज उपस्थित.